देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
डॉक्टर हेडगेवार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ओळख संघाच्या कार्यामुळे साऱ्या देशाला चांगल्या प्रकारे झाली आहे. संघाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ही सातत्याने वर्धिष्णू राहिलेली संघटना आहे. संघाच्या शाखा आणि संघाचं काम देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहेच. शिवाय जगात जिथे जिथे हिंदू राहतात तेथे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात संघाचं काम पोहोचलेलं आहे. अशा या संघाचं बीजारोपण ज्यांनी एकोणीसशे पंचवीस साली नागपुरात केलं त्यांचं नाव डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. डॉक्टर हेडगेवार यांचा जन्म नागपुरात चैत्र शुद्ध प्रतिपदा शके अठराशे अकरा गुढीपाडव्याच्या दिवशी अर्थात एक एप्रिल अठराशे एकोणनव्वद रोजी झाला. त्यांचे वडील बळीरामपंत भिक्षुकी करत होते. आईचे नाव रेवतीबाई. डॉक्टर जन्मजात देशभक्त होते. त्यांच्यातील देशभक्ती अगदी बालपणापासूनच वेळोवेळी प्रकटही झाली. नागपुरातील सीताबर्डी किल्ल्यावर फडकणारा इंग्रजांचा युनियन जॅक काढून टाकण्यासाठी भुयारी मार्ग खोदण्याची योजना त्यांनी बालवयात एकदा हाती घेतली होती. इंग्रजांच्या गुलामगिरीची त्यांना मनस्वी चीड होती. नागपुरातून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर तत्कालीन पुढाऱ्यांच्या मदतीने वैद्यकीय शिक्षणासाठी ते कोलकात्याला गेले. त्यामागील उद्देश बंगालमध्ये राहून क्रांतियुद्धाच्या व्यूहरचना आत्मसात करणे हाही होता. इंग्रजांच्या विरोधात कधी क्रांतीचा, कधी जहाल भाषणांचा, तर कधी सत्याग्रहाचाही मार्ग डॉक्टर हेडगेवार यांनी अनुसरला.
डॉक्टर बनून परत आल्यानंतर ते काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. विदर्भातील महत्त्वाचे पुढारी म्हणून ते ओळखले जाऊ लागले. इंग्रजाविरुद्धच्या असहकार आंदोलनातही ते धडाडीने सहभागी झाले होते. इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारताला मुक्त करायचं असेल आणि या देशाला त्याचं गतवैभव पुन्हा प्राप्त करून द्यायचं असेल तर काय करावं लागेल या प्रश्नावर त्यांनी सतत चिंतन केलं. या चिंतनातून ते निश्चितपणे या निष्कर्षापर्यंत आले की या देशाच्या विद्यमान स्थितीला देशात बहुसंख्येने असलेला हिंदू समाजच कारणीभूत आहे. हिंदू असंघटित आहे, त्याला संघटित केल्याशिवाय गत्यंतर नाही. डॉक्टरांनी प्रदीर्घ चिंतन केलेल्याचं सार म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना. विजयादशमीच्या दिवशी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी नागपुरात डॉक्टरांनी काही सहकाऱ्यांना घेऊन संघाची स्थापना केली. पुढे जेव्हा देशात सविनय कायदेभंग आंदोलन सुरू झालं तेव्हा त्यात भाग घेत डॉक्टरांनी एकवीस जुलै एकोणीसशे तीस रोजी जंगल सत्याग्रह देखील केला. आपल्या समाजात राष्ट्रीयत्वाची भावना खेळवावी आणि त्या भावनेतून सारा समाज अनुशासित व संजीवित करावा आणि त्याला दिग्विजयी राष्ट्ररूपात उभे करावे, हा डॉक्टरांचा संघ स्थापनेमागील मुख्य विचार होता. ते जन्मजात देशभक्त होते, उत्तम संघटक होते आणि लोकसंग्राहक होते. संघासारखी एक विशाल अनुशासनबद्ध संघटना बांधण्याचं कार्य ते करू शकले ते या गुणांमुळेच. संघाचं कार्य सुरू झाल्यानंतर डॉक्टरांनी संघकार्याच्या वाढीचाच ध्यास घेतला. संघकार्यासाठी एक तासाची शाखा हे तंत्र त्यांनी दिले. संघाचे स्वयंसेवक रोज शाखेत येतील, तेथील खेळ, व्यायाम, कवायत आदी कार्यक्रमांनी त्यांचं शरीर बलवान होईल. देशाच्या आणि समाजाच्या कल्याणाचा, देशासाठी काहीतरी करण्याचा विचार त्यांना इथे मिळेल. त्यातून त्यांची समाजभक्ती, देशभक्ती जागृत होईल आणि या संस्कारांचा प्रत्यक्ष आविष्कार ते समाजात जाऊन घडवतील, हा विचार डॉक्टर हेडगेवार यांच्या मनात पक्का होता. हाच डॉक्टरांनी दिलेला संघमंत्र होता आणि तो आता सार्थ होताना दिसत आहे.
संघाची स्थापना डॉक्टरांनी अतिशय विचारपूर्वक आणि सखोल चिंतनातून केली होती. त्यामुळेच संघाच्या संस्कारामध्ये तयार झालेल्या स्वयंसेवकांनी पुढे समाजजीवनाची बहुतेक सर्व क्षेत्र व्यापली आणि त्या त्या क्षेत्रात लक्षणीय कार्य उभं केलं. कामगार, शेतकरी, विद्यार्थी, धर्म, सेवा, शिक्षण अशी कित्येक क्षेत्र आहेत की ज्यात संघाने उत्तम काम उभं केलं आहे. देशात संघाकडून चालवली जात असलेली दीड लाख सेवा कार्य आहेत. संघाचं काम देशव्यापी झालं आहे आणि त्या कामातून संघाचंही दर्शन समाजाला होत आहे. डॉक्टर हेडगेवार यांनी स्वयंसेवकाला जो संघमंत्र दिला त्याचाच हा आविष्कार होय. अर्थात या कार्याची प्रारंभी टिंगल झाली, उपेक्षाही झाली. जसं जसं कार्य विस्तारू लागलं तसा विरोध झाला आणि आता याच कार्याचं सर्वत्र स्वागत होत आहे. संघ ही समाजात एक वेगळी संघटना म्हणून काम करणारी संघटना नाही, तर संपूर्ण समाजाला संघटित करणारी संघटना आहे, हे डॉक्टरांचं चिंतन होतं. डॉक्टरांच्या काळात संघाच्या शाखा देशभर सुरू झाल्या. सर्व राज्यामध्ये संघकाम सुरू झालं. हे डॉक्टरांच्याच अथक परिश्रमांचं फलित होय. संघाची स्वीकार्यता सातत्याने वाढत राहिली आहे आणि त्यातूनच डॉक्टरांचे दृष्टिकोनही सिद्ध होत आहे. संघकार्य देशभर सर्वत्र सुरू व्हावं या हेतूने डॉक्टरांनी नागपुरातील कर्तृत्ववान तरुण संघ कार्यकर्त्यांची निवड करून त्यांना वेगवेगळ्या राज्यात शिक्षणासाठी आणि संघकार्याच्या विस्तारासाठी पाठवलं. याच तरुणांनी त्या त्या ठिकाणी अथक मेहनत करून संघाचं काम रुजवलं. पुढे संघात ज्या प्रचारक पद्धतीचा प्रारंभ झाला त्याचेच हे बीजारोपण होतं. संघाचं नाव, प्रार्थना, गणवेश अशा गोष्टीही डॉक्टरांनी सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करूनच निश्चित केल्या. संघकार्याच्या विस्तारासाठी डॉक्टरांनी अपार कष्ट घेतले. सतत प्रवास केला. स्वाभाविकच त्यांचं स्वास्थ्य बिघडू लागलं आणि एकवीस जून एकोणीसशे चाळीस या दिवशी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. शिस्त, देशभक्ती, समाजभक्ती, बंधुभाव, अनुशासन, कष्ट आणि श्रमाची प्रतिष्ठा अशा अनेक गोष्टींचे संस्कार डॉक्टरांनी स्वतःच्या आचरणातून सहकार्यावर आणि संघ स्वयंसेवकावर केले. याच संस्कारातून तयार झालेल्या शेकडो हजारो स्वयंसेवकांनी संघकार्याचा लक्षणीय विस्तार देशभर केला. संघ वर्धिष्णू राहिला याचं मर्मही डॉक्टर हेडगेवार यांनी केलेल्या या संस्कारामध्ये आणि त्यांनी निर्माण केलेल्या संघ कार्यपद्धतीमध्ये, त्यांनी दिलेल्या विचारामध्ये आणि त्यांच्या आदर्शामध्ये आहे.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.